आणि आपल्यासोबत आता आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे वरिष्ठ नेते, खासदार, माजी केंद्रीय मंत्री प्रफुल्ल पटेल. प्रफुल्ल पटेलजी, या दुःखद प्रसंगी मनमोहन सिंग यांचं निधन झालंय, आपली प्रतिक्रिया?
अतिशय दुःखद घटना आज घडली आहे आणि dr manmohan singh यांच्या नेतृत्वाखाली 10 वर्ष मी पण मंत्रिमंडळात काम केलं होतं.
हो.
असे एक उमदा नेतृत्व आणि एक दूरदृष्टी ठेवणारे व्यक्ती, ज्यांनी खऱ्या अर्थानं भारताला जेव्हा गरज होती आर्थिक सुधारची, त्यांनी दिशा दाखवली आणि 5 वर्ष फायनान्स मिनिस्टर नरसिंहराव साहेब सोबत होते. त्यावेळी आम्ही खासदार असताना पाहत होतो. काही गोष्ट सुरुवातीला आम्हालाही नवीन असल्यामुळे वाटत होता की हे काही राजकीय दृष्टीनं योग्य होणार की नाही, पण dr manmohan singh साहेब ठाम होते आणि नरसिंहराव साहेबांनी त्यांना पूर्ण बॅकिंग दिलं, ताकद दिली आणि त्यामुळे एक सुरुवात झाली.
खरंय. हो.
एक नवीन युग या भारताचा आर्थिक सुधाराचा एक युग आणि ज्याच्यामुळे आज आपण त्याचा फायदा आपण बघू शकतो.
खरंय.
आणि ते सगळं म्हणजे एक त्यांची दूरदृष्टी होती. अतिशय म्हणजे सज्जन, सौम्य आणि विनम्र व्यक्ती होते.
हो.
त्यामुळे अनेक लोकांना असा गैरसमज होती की डॉक्टर साहेब खऱ्या अर्थानं कंट्रोलमध्ये आहे की नाही. पण मी तुम्हाला सांगू शकतो, मंत्री त्यांचा 10 वर्ष असल्यामुळे की कुठल्याही गोष्टी डॉक्टर साहेबांचा परवानगीशिवाय होत नव्हती.
बरं. हो. हो.
दुसरं, ते समजून विचारू, म्हणजे आम्ही मंत्री असताना आम्हाला पूर्ण सन्मान द्यायचं, आम्हाला संधी द्यायची, त्यांना सांगायला म्हणजे आम्हाला वेळ द्यायची आणि मग त्यांना पटलं तर मग काही पुढे मागे बघायचं नाही, आम्हाला ग्रीन सिग्नल दिलं ते काम आम्ही करायचं.
हो. बरं.
त्यामुळे आम्ही अनेक सुधार करू शकलो, माझ्या विभागात आम्ही करू शकलो. आणि या देशामध्ये आपण पाहत आहोत ना की ज्या पद्धतीनं आज एक देश जगामध्ये आपली ताकद काय आहे, आपली देशाची अर्थव्यवस्था आपली ताकद आहे. 5व्या क्रमांकावर आपण आहोत, 3ऱ्या क्रमांकावर आपण जाणार आहोत.
हो.
त्याला एक पाठबळ देण्याचं काम, सुरुवात करण्याचं काम हे dr manmohan singh साहेबांनी केलं. आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्या इतकी म्हणजे ख्याती होती जगामध्ये. ओबामा राष्ट्रपती अमेरिकाचे, त्यांना गुरु मानायचं.
हो.
अनेक राष्ट्राध्यक्ष म्हणजे dr manmohan singh साहेबांना एक वडील सारखं त्यांना मान द्यायचं. भारताला मान मिळत होता, सोबत त्यांनाही व्यक्तिगत मान मिळत होता.
खरंय.
आणि अशा व्यक्तीचा आज आपल्यामध्ये न राहणं सगळ्यांच्यासाठी, माझ्यासाठी, देशासाठी एक मोठा धक्का आहे.
अनेक नेते येतात जातात, पण मनमोहन सिंग साहेबांचा एक सुवर्ण अक्षरामध्ये एक या देशाच्या इतिहासामध्ये नाव लिहिलं जाणार आहे. आणि खऱ्या अर्थानं जर विचार केला तर या व्यक्तीला म्हणजे हे भारताचे अनमोल रत्न होते आणि त्यांचा सन्मान त्या पद्धतीनं व्हावं अशीही मी विनंती करतो.
हो, बरं,
आणि खऱ्या अर्थानं देशाला बघा, राजकारणामध्ये अनेक मतभेद असतात, अनेक विचार असतात, पण मनमोहन सिंग यांचा विचार फक्त आणि फक्त देशाला आर्थिक दृष्टीनं आणि आर्थिक दृष्टीनं प्रगती झाल्याशिवाय तुम्ही शेवटच्या माणसाची प्रगती करू शकत नाही, ही त्यांची धारणा होती.
खरंय, अगदी
आणि त्यांनी बऱ्याच पैकी आपल्या कार्यकाळामध्ये ते साकार करून दाखवलं. अशा महान आत्म्याला माझी कोटी कोटी श्रद्धांजली आहे माझ्या पक्षाच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माझ्या वतीनं. आणि निश्चित या देशाला एक अनमोल रत्न, भारतरत्न हे आपण गमावलेलं आहे, हे माझा मत आहे आणि त्यांना माझी विनम्र श्रद्धांजली मी वाहत आहे.
हो. प्रफुल्लजी, आपण 10 वर्ष त्यांच्यासोबत मंत्रिमंडळात सहकारी होता, तुम्ही सर्वाधिक जवळून त्यांची निर्णय प्रक्रिया बघितली असतील. मगाशी सुद्धा आम्ही एका ठिकाणी बोलताना म्हटलं की 92 सालची, 91-92 सालची आर्थिक उदारीकरण ते अमेरिकेबरोबरचा ऐतिहासिक 1-2-3 करार, न्यूक्लिअर डील, या सगळ्या टप्प्यांच्या काळात तुम्ही असे कोणते प्रसंग तुम्हाला पटकन आठवतात की जिथे त्यांच्या डिप्लोमसीची कसोटी लागली आणि मनमोहन सिंग स्वतःच्या बुद्धिमत्तेने, कर्तृत्वाने त्यातून बाहेर पडले?
जी, भारताच्या इतिहास जेव्हा आपण लिहितो ना, त्यामध्ये काही असे मौलिक क्षण असतात त्यामुळे देशाचा एक भविष्य हे बदलतोय, ते एक दिशा बदलतोय.
हो.
त्यापैकी एक इंडो US nuclear deal होती, कारण त्याच वेळी पहिल्यांदा हा एक प्रसंग असा आला की भारताची म्हणजे अमेरिका बरोबरची जे काही मैत्री रिश्ता जे काही म्हणा, आणि त्याचबरोबर जागतिक स्तरावर भारत बरोबरीचा, म्हणजे असा नव्हता इंडो US nuclear deal मध्ये भारताला काही कमी होता आणि अमेरिकाला जास्त अधिक मिळत होता असं काहीच नव्हता. तो सन्मानाचा रिश्ता होता, करार होता.
हो,
आणि त्यामध्ये dr manmohan singh यांनी पणाला लावून हा म्हणजे कसा करार पार्लमेंटमध्ये पास होईल, त्यावेळीस लक्षात ठेवा की आमच्याकडे 64 डावे पक्षाचे खासदार सपोर्ट करत होते आमच्या सरकारला, आणि आम्ही तसं बघितलं तर अल्पमतची सरकार होतो.
खरंय, खरंय,
पण त्यांनी सांगितलं की नाही, देशासाठी हे करणं आवश्यक आहे आणि हे देशाच्या इंटरेस्टमध्ये आहे.
हो.
माझी सत्ता गेली तरी मला चालेल, पण मला हा आपल्या देशाच्यासाठी हा करार करणं आवश्यक वाटते. आणि त्यावेळीस त्यांनी जे काही पाऊल उचललं आणि सगळ्यांनी साथ दिलं आणि त्यामुळे मी तर सांगतो की डाव्या पक्षांनाही त्या एकच निर्णयामुळे आज या देशामध्ये त्यांचा एक लोकांमध्ये स्थान त्यांनी गमावलेलं आहे.
नक्कीच. अगदी खरंय. हो. बर.
कारण लोकांना एका बाजूला विकास हवा होता, आर्थिक प्रगती हवी होती आणि ते मनमोहन सिंग साहेबांनी एक लोकांना विश्वास दिला, दिशा दिली आणि तरुणांना एक स्वप्न साकार आम्ही करू शकतो हे त्यांनी दाखवलं.
हो. नक्कीच.
आणि त्यामुळे अशा महामानवांचा आज आपल्यामधून जाणं हे एक मोठा धक्का आहे.
नक्कीच.
जरी ते वयस्कर होते, जरी मागच्या काही वर्षापासून ते फार ऍक्टिव्ह नव्हते, पण मी नंतरही बघितलं पंतप्रधानांच्या त्यांच्या कार्यकाळानंतरही ते आमच्या फायनान्स कमिटीचे एक मेंबर होते, ते यायचे.
हो.
ठीक आहे, पंतप्रधान असलेल्या व्यक्तींना काही कमिटीचं महत्व नसते, पण यायचं, त्यांना ते विषयाची आवड होती आणि तिथे येऊन बसायचं.
नक्कीच. हो.
आधीमधी काही आम्हालाही वाटलं तर त्यांना विचारायचं की साहेब असं बोललं पाहिजे का, असं केलं पाहिजे, तर ते विचारपूर्वक आम्हाला काहीतरी उत्तर द्यायचे आणि त्या हिशोबाने आम्ही पण आमच्या बाजू मांडायची.
बरं. खरंय.
तर हे एक
प्रफुल्लजी, आता याच आठवणी तुमच्याकडे पण उरलेल्या आहेत आणि आपल्या सगळ्यांसाठी आठवणी उरलेल्या आहेत. तुम्हाला तर त्यांच्यासोबत काम करायची संधी मिळाली. खूप धन्यवाद प्रफुल्लजी, आपण सविस्तर वेळ दिला आणि प्रतिक्रिया दिली. आपल्यासोबत होते राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल.